ज्ञानप्रसारक विद्यामंडळ आसनगाव संचलित माध्यमिक विद्यालय आसनगाव येथे शनिवार दिनांक 16 मार्च 2024 रोजी आसनगावचे ग्रामसेवक तथा वसुंधरा संजीवनी मंडळाचे सदस्य हिरामन तरवारे यांच्या सौजन्याने ग्रामस्थ व महिलांसाठी गावात काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा मानस ठेवून आसनगावचे ग्रामसेवक हिरामन तरवारे यांनी वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे किशोरी विकास प्रकल्प अंतर्गत महिलांसाठी आर्थिक साक्षरता आणि उद्योजकता कौशल्य विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेला शेकडोंच्या संख्येने महिला व युवती वर्ग उपस्थित होता. उपस्थित प्रमुख वक्ते व मान्यवरांनी महिलांना आपला आर्थिक विकास साधायचा असेल तर कशा प्रकारे कार्य केले पाहिजे, कशा प्रकारे उद्योग केले पाहिजेत यावर महिलांना मार्गदर्शन केले. महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या आर्थिक साक्षरता आणि उद्योजकता कौशल्य विकास कार्यशाळेला प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे अध्यक्ष आनंद भागवत सर, किशोरी विकास प्रकल्प प्रमुख कविता पडवळ, ज्ञानप्रसारक विद्या मंडळाचे अध्यक्ष मदन चंदे, सचिव उदय चंदे, आसनगाव ग्रामपंचायतच्या सरपंच रवीना अमर कचरे, उपसरपंच राहुल चंदे, आसनगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व वसुंधरा संजीवनी मंडळाचे सदस्य हिरामन तरवारे यांसह मोठ्या प्रमाणात महिला व युवती वर्ग, शाळेचे शिक्षक उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.